नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नंदकुमार देशमुख यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर. जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथील माझे जिवलग मित्र, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस तथा जिल्हा परिषद माजी सभापती नंदकुमार देशमुख यांना वाढदिवसानिमित्त शिवसेना शिंदे गटाचे घनसावंगी शिवसेना उपतालुका प्रमुख तथा मोहपुरी सोसायटी संचालक भाऊसाहेब राजे जाधव यांच्याकडून वाढदिवसानिमित्ताने भेट घेऊन शाल व फुलांचा पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. आपणास उदंड आयुष्य लाभो अशी नरसिंह चरणी प्रार्थना केली. यावेळी एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, शिवसेना युवा नेते दिगंबर उगले, माजी सरपंच माऊली चाटे, किराणा दुकानदार निवृत्ती सानप उपस्थित होते. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.